सात साडेसात इंच पाणी आहे. साडेसात पेक्षा जास्त आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पंजाब बचाटे, मुक्काम बोरी, पोस्ट सोनाटी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. या अगोदर स सतत चार वर्षापासून तुम्ही मला पाणी शोधताना पाहत आहात, तसेच लाईव्हमध्ये पाहत आहात. एक मुडेगावचा पॉईंट चार वर्षामध्ये सोडला तर कुठल्याही पॉईंटला अपयश आपल्याला आलेलं नाही आतापर्यंत. ती त्या परमेश्वराची, आदिमायेची, श्री महादेवांची आणि श्री म्हसोबा महाराजांची कृपा. मित्रांनो, नारळावर पाणी शोधता येतं हे मी प्रत्येक वेळेला आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाला चांगला पॉईंट शोधून देण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच ठिकाणी खोलीमध्ये अंतर, पाण्यामध्ये अंतर पडतं, हेच तुम्हाला लाईव्हमध्ये वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. आणि आज असलेल्या हाय प्रेशर सेन्सर मशीन यामुळे अर्धा इंच एक इंच पाणी वरती येत नाही. साधारणतः तीन पडदे पॉईंटला लागले होते अगोदरसुद्धा. तुम्हाला लाईव्हमध्ये मी दाखवलेलं होतं की काय परिस्थिती पॉईंटची आहे पाईप चेंज करताना. ज्या काही फुल हाय प्रेशर गाड्या आहेत त्यामुळे अर्धा अर्धा इंच प अर्धा अर्धा इंचाचे तीन चार पडदे जरी लागले, दोन अडीच इंच पाणी जरी पॉईंटला लागलं तरीसुद्धा ते वर येणार नाही. एका ठिकाणी दीड दोन इंचाचा झरा लागला तर पाणी हाय प्रेशर मशीनचं वाहतं, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
आणि साधारणतः तीनशे सत्तर पंच्याहत्तर फुटाला सात इंच पाणी लागल्यानंतर खाली बोल्डर लागलं आणि थोडीशी पोकळी लागली असं म्हणायला हरकत नाही, कारण चांगलं पाणी लागल्यानंतर बोर थांबवणं हे सुद्धा गरजेचं असतं. मी त्या ठिकाणी असूनसुद्धा काही पंचवीस तीस फूट स्टोरेज करावं या उद्देशाने त्या पॉईंटला थांबवता आलं नाही. काय जो येईल रिझल्ट तो तुम्हाला सांगण्यात येईल, परंतु दोन इंच जरी चाललं तरी शेतकऱ्याला समाधान आहे. मित्रांनो, live पाहिल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की आम्हालासुद्धा बचा टेकून मोठं पाणी मिळेल. तुमच्या प्रारब्धात आहे ते मिळेल, तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. आणि यानंतर कुठलाही खोलीचा अंदाज मी सांगणार नाही, किती पाणी लागणार आहे तेही सांगणार नाही. तुमच्या शेतात असलेला सर्वोत्कृष्ट पॉईंट म्हणजे जिथे तुम्हाला चांगलं पाणी मिळेल असा पॉईंट शोधून देण्याचा प्रयत्न करणार करेन आणि प्रत्येकापर्यंत येईल, ज्याला हो म्हणले असेल त्याच्यापर्यंत येईलच असं काही शाश्वत सांगता येणार नाही. मित्रांनो, सांगायचं एवढंच, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी बोलवा. आणि गाडी भाडं वगैरे हे सर्वांसाठी सर्वांसाठी अनिवार्य राहील, मिनिमम पंचवीसशे रुपये. त्या पलीकडे कोणाचं किलोमीटर रनिंग होत असेल ते त्याला देण्याची इच्छा असेल आणि आपल्याकडून पॉईंट शोधण्याचा शोधण्याची अपेक्षा असेल, अशा लोकांनी, अशा शेतकरी बांधवांनी फोन करावा, संपर्क करावा. प्रत्येकजण स्वतःला गरीब समजण्याचा प्रयत्न करतो. माझ्या मागे एक कुटुंब आहे, फॅमिली आहे, त्यांनाही माझ्याकडून चार पैशाची अपेक्षा आहे, भलाही मला अपेक्षा नसेल. आणि कुठल्याही पॉईंटची शाश्वत गॅरंटी किंवा फीस वापस होणार नाही, कारण मी दहा रुपये किलोमीटरची गाडी घेऊन फिरतो. हजार पंधराशे रुपया, हजार रुपये, बाराशे रुपये लॉजिंगचे असतात झोपायचे संध्याकाळी, जेवणा खावणाचा दिवसभराचा खर्च आहे. हा सगळा खर्च काय मी माझ्या घरून करणार नाही आणि घरची मंडळी मला ते देणार नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाला वाटतं बचाटींनी माझ्याकडे live करावा, तसं काही होणार नाही, तसं मनामध्ये ठेवू नका. मला जिथे माझ्या मनाला वाटलं करावं तिथं मी करेल. माझ्या देवाची परमिशन जिथं असेल मी तिथं live करेल. आणि यानंतरचा रूटविषयी बरेच फोन येतात. आपण धाराशिव, संभाजीनगर, त्यानंतर पाथर्डी, नळदुर्ग, सोलापूर, पंढरपूर या भागातले जे काही पॉईंट आहेत ते अकरा फेब्रुवारीनंतर होणार आहेत. लातूरचे पॉईंट आहेत त्यामध्ये आणि कर्जत, रायगडचे, या सर्वांचे त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचे जे संपर्कात शेतकरी आहेत त्यांचे नंबर तुम्हाला संध्याकाळच्या लाईव्हमध्ये दिले जातील. त्यांच्या संपर्कात तुम्ही राहा, त्यांना तुम्ही तुमचे नंबर नोट करून द्या.
आणि यानंतर खोलीचा कसलाही अंदाज मी देणार नाही. या ठिकाणी तुम्हाला चांगले पडदे, दोन तीन पडदे जुळत आहेत आणि साधारणतः एवढ्या एवढ्या पाण्याचा अंदाज तिन्ही पडदे तुटले तर असेल असा एक अंदाज मी देऊ शकतो. मित्रांनो, या जगामध्ये कुठलेही तंत्रज्ञान असं नाही की जे तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतं की इतक्या इतक्या फुटाला जमिनीमध्ये इतकं इतकं पाणी आहे, इतकं इतकं मिळणार आहे. भलाही आपल्याला दहा अंदाज आपण दिले, त्यामधले आठ अंदाज आपले खरे ठरतील, परंतु दहाही दहा दहा अंदाज खरे ठरू शकत नाहीत, हे सर्वांना या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे. आणि भागातले बरेच फोन येतात, आमच्याकडे या, आमच्याकडे या. जे काही दीड वर्षापासून लोक पेंडिंग आहेत त्यांचे पॉईंट झाल्याशिवाय मी कोणाकडे येणार नाही. माझ्या साल्याचा, माझ्या सासऱ्याचा पॉईंट जरी असला त्यालाही फुकट पॉईंट पाहून दिला जाणार नाही. मी कशाला टेन्शन घेऊ उगीच, कारण मी आत्तापर्यंत दिलेल्या पॉईंटचे व्हिडिओसुद्धा शेतकऱ्यांनी पाठवले नाहीत. यानंतर तुमचे व्हिडिओ तुम्हालाच ठेवा, मला फोनसुद्धा करू नका. पॉईंट लावलाय, गाडी लावली, तुम्ही किती खोदायचं ते खोदा, असा माझा मानस असेल. ज्यांना आवडत असेल, ज्यांना तरी शोधण्याची अपेक्षा असेल, माझ्या पॉईंटची गॅरंटी ही झिरो टक्के असेल, हे लक्षात ठेवून आपण माझ्याशी संपर्क करावा किंवा आपल्या संपर्कातले पॉईंट आपण शोधले असतील पाहुण्यांचे, त्यांना सरळ सांगा की फेल गेलं तरी तुझं तुला, लागलं तरी तुझं तुला, मला काही तुझ्याकडून पाचशे हजार रुपये लागल्यानंतरही नकोत. ज्यांना वाटतं त्यांनी व्हिडिओ टाकायचा, नाही टाकायचा, ज्यांची त्यांची इच्छा आहे शेवटी. बाकी धन्यवाद. आणि संध्याकाळी आज ठीक साडेआठ नऊ वाजता live होणार आहे, आपण अवश्य live या. <coughs> जय भोलेनाथ, जय म्हसोबा महाराज, जय आदिमाता.